मिरजेत पाकिस्तानचा झेंडा जाळून निषेध, पहेलगाम येथील हल्ल्याचा तीव्र संताप व्यक्त, हिंदुत्ववादी कार्यकर्ते आक्रमक. मिरज शहरात हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी व नागरिकांनी शांती मार्च काढून पहेलगामवरील हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे. या शांती मार्चमध्ये मोठ्या संख्येने महिला सहभागी झाल्या होत्या. काश्मीरमधील पहेलगाम या ठिकाणी पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी अठ्ठावीस पर्यटकांची गोळ्या झाडून हत्या केल्याच्या निषेधार्थ मिरज शहरातील सर्व हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते व नागरिकांनी दत्त चौक मिरज येथून शांती मार्च काढला. हा शांती मार्च लक्ष्मी मार्केटला वळसा घालून महाराणा प्रताप चौकात आला. या ठिकाणी प्रथम पहेलगाम हल्ल्यातील शहीदांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करीत पाकिस्तानच्या निषेधाच्या घोषणा दिल्या. यावेळी कार्यकर्त्यांनी जला दो जला दो पाकिस्तान जला दो, निमका पत्ता कडवा है, पाकिस्तान भडवा है, भारत माता की जय या घोषणा देत परिसर दणाणून सोडला होता. यावेळी संतप्त झालेल्या सर्व हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी पाकिस्तानचा झेंडा जाळला. यावेळी नितीन देशमाने यांनी हिंदूंनी आता संघटित होण्याची गरज असल्याचे सांगितले. तसेच या हल्ल्यातील दहशतवाद्यांवर कठोर कारवाई सरकारने करावी अशी मागणी केली. यावेळी भाजपचे नेते दीपक बाबा शिंदे म्हैसाळकर, भाजपचे संघटक मंत्री मकरंद देशपांडे, प्राध्यापक मोहन वनखंडे, ओमकार शुक्ल, विनायक माईनकर, बाबासाहेब आळतेकर, अजिंक्य हंबर, जयगोंड कोरे, अनिल रसाळ आदींसह हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते व पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Artha Rajya News Marathi ज्येष्ठ पत्रकार सूर्यकांत कुकडे.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.